डॉक्टर विजय घोलप यांची जन्म मृत्यू विभागातील चौकशी सुरू असताना पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात. मनपा आयुक्तांची दिशाभूल करून कर्मचाऱ्याला दिली नियुक्तीची बोगस ऑर्डर. जळगाव शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात पुन्हा एकदा अनियमिततेचा प्रकार समोर आलाय. मनपा आयुक्तांची दिशाभूल करत प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय घोलप यांनी एका कर्मचाऱ्याला राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत डेटा एंट्री ऑपरेटर पदावर नियुक्तीचे आदेश दिले. मात्र ही नियुक्ती नियमबाह्य असल्याचं समजल्यावर प्रकरण झाकण्यासाठी बनावट बदल्याचे आदेश काढण्यात आले. एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्याला डॉक्टर घोलप यांनी डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून नियुक्त केलं. दोन महिने काम झाल्यावर शहर लेखा व्यवस्थापकांनी स्पष्ट सांगितलं की हे पद अधिकृतपणे भरता येत नाही आणि वेतनही देता येणार नाही. त्यानंतर तातडीने खासगी मक्तेदार स्वामी सर्व्हिसेस पुणे यांच्यामार्फत सफाई कामगार म्हणून कर्मचाऱ्यांची तात्काळ ऑर्डर तयार करून चौदा जून रोजी त्यांना देण्यात आली. म्हणजे प्रत्यक्षात त्या कर्मचाऱ्याला सफाईचे नव्हे तर पुन्हा शाहू महाराज रुग्णालयात डेटा एंट्रीचे काम सुरू ठेवण्याच्या तोंडी सूचना दिल्या गेल्या. त्यामुळे दवाखाना विभागात डॉक्टर घोलप यांच्या नेतृत्वाखाली मनमानी व बेकायदेशीर कारभार सुरू असल्याचं स्पष्ट झालंय. हा प्रकार समोर येताच मनपात खळबळ उडाली असून यामध्ये जबाबदारी झाकण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांकडून सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय.
सर, आपल्याकडे जे डाटा एंट्री ऑपरेटर आहेत पवन खैरनार,
डाटा एंट्री ऑपरेटर नाही आहे, त्याला मी तो ॲडिशनल चार्ज देतो. त्याचा मूळ तो सफाई कामगार म्हणून पोस्टिंगला आहे. त्याच्या कामाच्या सोयीसाठी मी त्याला इथं डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून घेतलेलं आहे. त्याची मूळ पोस्टिंग सफाई कामगार म्हणून आहे.
आपलं नाव,
मी डॉक्टर विजय घोलप, प्रमुख वैद्यकीय अधिकारी, जळगाव शहर महानगरपालिका.
कशी नियुक्ती केल्या आहे त्यांची?
ही आउटसोर्सिंग एजन्सीमार्फत होत असते. आउटसोर्सिंग एजन्सी आपण नेमत असतो. आपली ही जी आउटसोर्सिंग एजन्सी ही झेड पी मार्फत जेव्हा सुरुवातीला हेल्थ अँड वेलनेस सेंटर सुरू झाले होते तेव्हा त्यांच्यामार्फत ही नियुक्ती करण्यात आली होती. जसं जसं आपल्याला मनुष्यबळ लागेल तसं तसं ते आपल्याला आउटसोर्सिंगमध्ये अटेंडंट आणि सफाई कामगार या दोन पद आपल्याला ते भरून देत असतात. त्यानुसार त्यांची भरणी भरती करण्यात आली.
त्यांचं म्हणणं असं आहे पवन खैरनारचं की एन यू एच एममधून माझी भरती करण्यात आलेली आहे.
एन यू एच एम हा प्रोग्राम आहे. एन यू एच एमच्या प्रोग्रामच्या अंतर्गतच आपण आउटसोर्सिंग एजन्सी लावतो.
हम्म.
त्या एजन्सी मार्फत त्याची पोस्टिंग झालेली आहे, तशी आपल्याकडे ऑर्डर पण आहे.
त्यांची पोस्टिंगला किती दिवस झाले आता सध्या?
आपल्याला एक महिना झाला त्याच्याकडे.
शाहू महाराजलाच पोस्टिंग झाली होती का त्यांची?
नाही नाही त्याची रामेश्वर कॉलनीला पोस्टिंग आहे. त्याला मी कामाच्या सोयीसाठी इकडे घेतो, कॉम्प्युटरच्या नॉलेजसाठी.
सफाई कामगार आहे ना?
सफाई कामगार पदावर भरती झाली होती का त्यांची?
सफाई कामगार, पण मी कामाच्या सोयीसाठी त्याला कॉम्प्युटरवर बसवलेलं आहे.
अशी काही जाहिरात पब्लिश झाली होती का की आपण?
आउटसोर्सिंग एजन्सीसाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डी एच ओ साहेबांनी ऑलरेडी ते टेंडर काहीतरी प्रोसेस आहे, ती ऑनलाईन टाकावी लागते. कारण आउटसोर्सिंग एजन्सी सफाई कामगार आणि अटेंडंट हे पद आपल्याला भरती नाही करता येत, तर ती आउटसोर्सिंग एजन्सीमार्फतच करावं लागतं. ते एजन्सी नेमावं लागतं, त्याच्यामार्फत आपल्याला मनुष्यबळ पुरवलं जातं
मग हे तुम्हाला कसे भेटले पवन खैरनार?
एजन्सीमार्फत. एजन्सी आताही आपल्याकडे समजा कोणी सोडून गेलं किंवा कर्मचारी कमी पडला किंवा काय, तसं आम्ही एजन्सीला फोन करतो, तसं ते मनुष्यबळ जसं जसं अवेलेबल होईल तसं तसं ते मनुष्यबळ आम्हाला पुरवत असतात. त्याची जबाबदारी तीच असते, त्याचं पेमेंटची जबाबदारी सगळी ती आउट्स आहे.
त्याचं नियुक्तीपत्र आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे नियुक्तीपत्र आहे.
दाखवा.
Shri Swami services labour and security contract, महाआयुक्त साहेब, जळगाव शहर महानगरपालिका कामगार नियुक्ती आदेशाबाबत. महोदय, उपरोक्त संदर्भित विषयाने आपणास कळवण्यात येते की जळगाव महानगरपालिका जळगाव येथे सफाई कामगारांच्या रिक्त पदी ठिकाणी पवन उत्तम खैरनार याची दिनांक एक जून पंचवीस पासून रामेश्वर कॉलनी येथे नियुक्ती करण्यात येत आहे. तरी महाआरोग्य अधिकारी साहेबांनी सहकार्य करावे. आपला विश्वास स्वामी सर्व्हिसेस.
सर, ते सदरील आपल्याकडे चार महिन्यापासून कामाला आहे, एप्रिल महिन्यापासून.
नाही,
त्यांच्याकडे नियुक्तीपत्र आहे तसं एप्रिल महिन्याचं.
ते जे नियुक्तीपत्र आम्ही काढलं होतं, आम्हाला जेव्हा कळालं की ते ते याच्यामध्ये अनुषंगिक बसत नाही, तर आम्ही ते नियुक्तीपत्र नाही घेतलं, त्याच्यावर नाही काम केलं. त्याच्याकडे ही ऑर्डर आहे, यानुसार तो काम करतो.
ते तर आता तो या हे ऑर्डर तर सहाव्या महिन्याची आत्ताची आहे ना, चालू महिन्याची, पण तो सदरील एप्रिल महिन्यापासून आपल्याकडे काम करतो.
तो आतापासूनच काम करतो. कोण म्हटलं तुम्हाला?
तोच
आमच्याकडे तसे फोटो
तर तुम्ही मला फोर्स करताय का तसं सांगायला?
तोच बोलला.
हां,
आम्ही कशाला तो बोलतो, त्यानेच सांगितलं आम्हाला.
तो कशाला सांगेल? मी सांगतो ना तुम्हाला माझ्याकडे कधीपासून आहे ते.
काय नाव आपलं?
पवन खैरनार.
किती दिवस झाले नियुक्तीला?
दोन तीन महिने झालं असेल.
काय म्हणून,
डाटा एंट्री ऑपरेटर.
कशा मार्फत लागली?
N H M N
नियुक्तीपत्र आहे.
हो.
कोणी केले आपली नियुक्ती?
सरांनी घोलप सर.
काय नाव?
घोलप सर डॉक्टर.
काय म्हणून नियुक्ती करण्यात आली?
Data entry operator.
किती महिने झाले?
नऊ चार पासून. नऊ चार पासून.
नऊ चार.
पंचवीस.
मानधन कोण देत आता आपल्या सध्या?
N H M N H M.
N H U M मधूनच होत आहे का? त्याने सांगितलं तसं मला.
आम्ही काय मग सांगेल, बघ तुम्ही त्याला काय सांगितलं काय नाही सांगितलं त्यांना.
बरं, त्यांची सॅलरी?
स्वामी सर्व्हिसेसवाले करतील. हो, आपण नाही करणार स्वामींची.